शासनाच्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी दीपक फाउंडेशनचा खारीचा वाटा आहे. कृषी अधिकारी रणजीत लवटे. रोहा येथे दीपक फाउंडेशनचा कार्यशाळा संपन्न. धाटाव औद्योगिक क्षेत्रातील सामाजिक बांधिलकी क्षेत्रात कार्यरत असणारी दीपक फाउंडेशन व दीपक नायट्राईट मार्फत राबवण्यात येणाऱ्या संगात प्रकल्प प्रसार कार्यशाळेचे मंगळवार अकरा रोजी रोह्यातील अक्षय लॉन्स येथे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन करताना रोहा पंचायतीचे पंचायत समितीचे अधिकारी रणजीत लवटे यांनी सांगितले की, राज्य शासनाच्या अनेक लोकाभिमुख योजना सुरू आहे. या सर्व योजनांचा लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी नेहमीच शासनाबरोबरच दीपक फाउंडेशनचा खारीचा वाटा आहे. तसेच बांबू ही शेती अतिशय महत्त्वाची, कारण भौगोलिक दृष्टिकोनातून तापमानाचा विचार केला तर थोडेफार प्रमाण याची तीव्रता कमी करण्यासाठी बांबूची शेती लागवड करणे गरजेचे आहे. त्यामुळे बांबू शेती जास्तीत जास्त लोकांनी करावी यासाठी दीपक फाउंडेशनने पुढाकार घ्यावा, लाभार्थी शोधून द्यावे असे आवाहन या कार्यक्रमाच्या निमित्ताने दीपक फाउंडेशनला कृषी अधिकारी लवटे यांनी केले. रोहा तालुक्यातील कार्यशाळेसाठी प्रमुख पाहुणे महादेव करेसर उपस्थित होते. त्याचबरोबर रोहा तालुक्यातील सर्व तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामपंचायतमधील सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक सदस्य, रोजगार सेवक व दीपक फाउंडेशन रोहा येथील सर्व कर्मचारी उपस्थित होते. या कार्यशाळेदरम्यान संस्थेचे रिसर्च अँड डेव्हलपमेंट विभागाच्या प्रमुख स्मिता मनियार मॅडम यांनी दीपक फाउंडेशनच्या व त्यामार्फत चालवल्या जाणाऱ्या विविध प्रकल्पांची माहिती दिली. तसेच कामिल सर, कार्यक्रम व्यवस्थापक, दीपक फाउंडेशन यांनी रोहा तालुक्यात संगात प्रकल्प अंतर्गत मागील तीन वर्षात विविध शासकीय योजनामार्फत केलेल्या कार्याबद्दल माहिती दिली. त्यानंतर महादेव करेसर यांनी दीपक फाउंडेशन मार्फत चालू असलेल्या कार्याबद्दल कौतुकास्पद मनोगत व्यक्त केले. दीपक फाउंडेशन व दीपक नायट्राईट मार्फत संगात प्रकल्पाअंतर्गत राबवण्यात आलेल्या मागील तीन वर्षातील केलेल्या कार्याची दखल घेऊन पंचायत समिती कार्यालय रोहा मार्फत दीपक फाउंडेशन रोहा यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. यानंतर दीपक फाउंडेशनचे प्रवीण ठोसर सर यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
दीपक फाउंडेशन, अ, मैं बड़ौदा से आई हूँ और दीपक फाउंडेशन के संगात का डिसेमिनेशन प्रोग्राम था, जिसमें हम लोग रोहा में और महाराष्ट्र में क्या काम कर रहे हैं, Deepak Foundation with support from Deepak Group of Companies, उसके बारे में आज चर्चा थी. बस उसके आगे अच्छा, अ, हम हम लोग सोच रहे हैं कि ज़्यादा से ज़्यादा गाँवों में और दूर दूर के लोगों को हम लोग कवर करें और उनको ग- सरकार की हर एक योजना का लाभ दिलवाएं.
अगला आप क्या?
वही.
थांब. कार्यक्रम काय होता आणि कार्यक्रमाच्या निमित्तानं लोकांना काय?
अ, मी प्रवीण ठोसर. अ, संगात प्रकल्प रोहा तालुक्यामध्ये दोन हजार एकवीसपासून आपण अ, राबवत आलो, जे की लोकांना शासकीय योजनांचा लाभ आणि मार्गदर्शन आणि घरपोच सेवा देण्यासाठी आम्ही अ, कार्यरत काम करत आहोत. तर त्रेपन्न गावामध्ये आम्ही आतापर्यंत काम करत होतो आणि यावर्षी आम्ही अजून आठ गावं अ, त्या प्रकल्पामध्ये जोडलेली आहेत. असं एकसष्ट गावामध्ये आमचं काम चालू आहे. एकूण आमची तीस जणांची टीम या कामासाठी पूर्ण वेळ काम करत आहे. लोकांना अ, आम्ही असं आवाहन अ, करेल ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने की ज्या काही शासकीय योजना असतात त्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही अ, तुमच्यासाठी काम करत आहोत. तर तुम्ही जास्तीत जास्त त्या योजनांची माहिती आमच्याकडून घेत जा आणि त्या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी आम्हाला सहकार्य करत जाऊ, जेणेकरून आपल्याला अ, शासनाच्या सर्व योजना अ, तुमच्यापर्यंत, तुमच्या घरापर्यंत, प्रत्येक लाभार्थीपर्यंत पोहोचवण्यासाठी अ, आम्हाला कार्य करता येईल. धन्यवाद.